गरीबांचा कोणी नाही वाली, त्याला माणुसकीची भिंत तारी. पुसद येथील माणुसकीच्या भिंतीतर्फे दरवर्षीप्रमाणे या दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने पुसदमधील सर्व गरजू, गोरगरीब, निराधार व पुरुषांची कटिंग, दाढी व महिलांना नवीन साडी, पुरुषांना टॉवेल टोपी, कपडे, स्वीटमध्ये पोळी भाजी, वरण भात, जिलेबीचे स्वादिष्ट पदार्थाचे जेवण व चिवडा मिठाई देऊन दिवाळीचा सण साजरा करण्याचे धाडस फक्त माणुसकीची भिंत यांनी हा उपक्रम राबविला. कारण पुसद शहरात मोठे मोठे व्यापारी, डॉक्टर, ठेकेदार, इंजिनियर, अनेक संघटना आहेत, परंतु गरजू निराधारांना कोणत्याही प्रकारचा सहारा देण्याचे कार्य करीत नाहीत. कारण ही मोठी शोकांतिका आहे. माणुसकीची भिंत यांनी असे आवाहन केले की आम्ही गरजू, निराधार व सर्वसामान्यांच्या न्यायासाठी व हक्कासाठी आम्ही तत्पर राहू असे सांगितले. परत गरजूंना दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ प्रतिनिधी बलवंत मनवर, सुहानी समाचार, आवाज जनतेचा, पुणे.
हो भाऊजी.